नेहमी तीस तीस लोणची खाऊन बोर झाला असेल ना? आता बघा बाजारामध्ये मस्तपैकी कैऱ्या देखील दाखल झालेल्या आहेत आणि लसूण तर आपल्या घरामध्ये नेहमीच अवेलेबल असतो. मग या दोघांचं मिक्स असं लोणचं खास तुमच्यासाठी तयार केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
कैरी लसूणचं लोणचं.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर चला मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे नेमकं ते पाहून घेऊया.
इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि कैऱ्या घेताना ना कच्च्या घ्यायच्या आहेत, आपल्याला पिकलेल्या नाही घ्यायच्या. आणि फोडी देखील करून मागायच्या त्याच्याकडून. आणि जेव्हा आपण घरी आलो ना तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, या कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक चम्मच हळद आणि तीन चमचे हे मीठ घालायचं आहे आणि चांगलं मिसळून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण चाळणीमध्ये काढून त्याचं पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला पंख्याखाली सुकून घ्यायचं आहे, उन्हामध्ये टाकायचं नाही. उन्हामध्ये टाकल्याच्या नंतर आपल्याला ही साल आहे ना ती हिरवी नाही दिसणार, काळपट दिसेल.
बरोबर बरोबर ही एक मित्रांनो एक जबरदस्त टीप आहे, कारण लोणचं कसं माहिती आहे का, कैऱ्या आतमधल्या मस्त की हिरव्यागार दिसल्या पाहिजे, काळपट दिसल्या नाही पाहिजे, तरच ते लोणचं खातानाही टेस्टी आणि दिसतानाही आकर्षित दिसेल. त्यानंतर आपल्याजवळ काय आहे?
इथे मी लसूण घेतलेला आहे. आता हा लसूण ठेचून देखील घेऊ शकता. मी अशी चीर पारून घेतलेले आहे, कारण जेव्हा आपण मसाला करू ना त्याच्यामध्ये भरेल ना तेव्हा आपल्याला स्वादिष्ट लागेल.
बरं
त्याच्यानंतर मी इथे तेल घेतलेलं आहे, मेथीची पूड घेतलेली आहे. आता मी इथे मिरची पूड घेतलेली आहे, काश्मीरी मिरची आणि बेडकी मिरची घेतलेली आहे, त्याची मी पूड करून घेतलेली आहे दरदरीत अशी. तीळ घेतलेले आहेत, खडा हिंग घेतलेला आहे, एक हळदीची गाठ घेतलेली आहे, राईची डाळ घेतलेली आहे, मीठ आणि हे जिरं.
मित्रांनो, या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण काय करूया, हिंग आणि हळदीची गाठ आहे ना ती दरदरीत अशी कुटून घ्यायची आपल्याला. आपले आता हळद आणि हिंग आहे ना कुटून झालेला आहे, तर आता आपण हे वाटीमध्ये काढून घेऊया आणि फोडणीची तयारी करून घेऊया.
वाह, सुगंध पण एकदम मस्तपैकी येतोय.
हे बघा, असं दरदरीत कुटलं ना का जेव्हा आपला मसाला तयार होतो ना त्याचा स्वाद खूपच छान होतो.
क्या बात आहे. हो मित्रांनो, पण याची पावडर नका करून घेऊ. पावडर करून घेतली नाही का मग त्याची मजा पूर्ण निघून जाईल. तर चला आता आपण दुसऱ्या कृतीला सुरुवात करूया.
चला आता आपण गॅस पेटूया आणि फोडणीची तयारी करून घेऊया. आता मी याच्यामध्ये एक चम्मच तेल घालणार आहे. आता आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे. तर आपण हा लसूण आहे ना थोडासा हलकासा आपल्याला तांबूस करून घ्यायचा आहे. हा बघा, आपला लसूण आहे ना परतून झालेला आहे. आता आपण या वाडग्यामध्ये काढून घेऊया. आपण आता याच्यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहे. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. जिरं घालूया आपण. त्याच्यानंतर ह्या मेथ्या आहेत ना त्या घालूया आणि मगाशी पूड केलेली ना ती सुद्धा घालायची आहे आणि ह्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, आपलं फोडणी तयार झालेली आहे. ही गॅस बंद करूया. आता ही फोडणी आहे ना आपल्याला काय करायचंय, थंड करून घ्यायची आहे थोडी. आता ही सुद्धा आपण फोडणी आहे ना एका वाडग्यामध्ये ह्या काढून घेऊया. आता मी बाकीचं साहित्य काय एकत्र नाही टाकले, कारण की ते जळून जातील ना म्हणून नाही टाकले.
हो मित्रांनो, तुमच्याकडे जे नाजूक साहित्य आहेत ना ते नंतर भाजून घ्या किंवा अगोदर भाजून घ्या, नाहीतर मग काय होईल की फोडणी आहे ना ती स्वादिष्ट तर नाही होणार, पण ती जळून नक्कीच जाईल.
आता यामध्ये आपण पुन्हा एकदा थोडं तेल घालूया. आपलं आता तेल गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपण तेल घालूया. त्यानंतर यामध्ये जाईल राईची डाळ. आता ही मिरची पावडर घालूया. पूर्ण परतून घ्यायची आपल्याला. ही बघा, ही सुद्धा फोडणी आपली तयार झालेली आहे. हिला सुद्धा आपण वाडग्यामध्ये काढून घेणार आहोत.
आता शेवटी आपल्याला हे तेल आहे ना गरम करून घ्यायचं आहे.
आता मित्रांनो हे तेल आहे ना आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं, पण एक बारीक लक्ष ठेवायचं की हे तेल आहे ना जास्त कडकडीत गरम नाही होणार याची काळजी घ्यायची. आता बरेच जण काय करतात की कच्चंच तेल वापरतात. कच्चं तेल आहे ना मित्रांनो कधीच लोणच्यामध्ये वापरायचं नाही, किंबहुना कोणत्याच पदार्थामध्ये तुम्ही वापरू नका. कच्च्या तेलाने मित्रांनो काय होणार माहिती आहे का, तो लोणच्यातला जो मसाला आहे ना तो स्वादिष्ट तर होणार नाही, पण कैरी आणि जे आपले लसूण वगैरे ना त्याला ना कच्च्या तेलाचा वास येईल आणि ते खायला एकदम विचित्र लागेल. तर त्याच्यामुळे आपण हे जे तेल आहे ना ते चांगलं गरम करून यामध्ये घालूया. आणि लक्षात ठेवायचं, तेल गरम झाल्याच्या नंतर ना गरम गरम आपल्याला घालायचं नाहीये, ती आई सांगेलच तुम्हाला, एकदा हे तेल गरम होऊन द्या, मग आपण पुढची कृती पाहून घेऊया.
आता बघा मी हे तेल गरम केलेलं ना ते आता थंड झालेलं आहे. आता हे फोडणीचा मसाला आहे ना तो आपण मिक्स करून घेऊया. मीठ घालूया, म्हणजे पूर्ण मसाल्याला मीठ आहे ना लागून जाईल. आता हे मिक्स करून घेऊया आपण. आणि मीठ आहे ना थोडंसं जास्तीचं घालायचं, म्हणजे चवीला देखील आहे ना लोणचं खारपट असलं ना तर छान लागते. आता हा मसाला आहे ना मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण काय करूया, या कैऱ्या आहेत ना या घालूया याच्यामध्ये, त्यासुद्धा मिक्स करायच्या आहेत आपल्याला. आता बघा आपलं हे लोणचं आहे ना चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, या बरणीमध्ये आहे ना थोडंसं तेल घालायचं आहे. आता तेल घातल्याने काय होईल की सगळ्या बाजूने आपल्या लोणच्याला तेल जेव्हा लागेल ना तेव्हा लोणचं पण खायला स्वादिष्ट होईल.
जबरदस्त.
आता आपण याच्यामध्ये तेल घालूया, म्हणजे थोडंसंच घालायचं आहे आधी. आता या लोणच्याच्या फोडी आपण याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आता सगळीकडून असं सारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे तेल आहे ना बाकीचं ते आता याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे.
आता या फोडी आहेत ना आपल्या लोणच्याच्या, त्या आपल्याला तेलामध्ये बुडून घ्यायच्या आहेत आणि बुडतील ना इथपर्यंतच आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे लोणचं आहे ना पंधरा दिवस आपल्याला मुरवत ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला खायला सुरुवात करायची आहे.
क्या बात आहे मित्रांनो, पाहिलेत किती सोपी रेसिपी आहे ना, आणि इझी रित्या कोणीही रेसिपी आपल्या घरच्या घरी ट्राय करू शकता. पण मित्रांनो, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की चमचमीत आणि स्वादिष्ट रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत राहतात. मित्रांनो, अशी एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. Welcome आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.